आमच्या Balewadi भागातलं एक जुने कार्यकर्ते आहेत, आमचे जुने सहकारी, गेल्या 10-15 वर्षापासून ते आमच्या सोबत आहेत, असे प्रमोद लहाने, लहाने लहाने म्हणूनच ओळखतो आम्ही, प्रमोद नाव आज कळलं मला. तर त्यांना आपण आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं इलेक्ट्रिक गाडी, जिला 2 चाका आहेत, अशी चांगली गाडी त्यांना संपूर्ण ठिकाणी प्रवास करायला आपण देणार आहे. आणि आज आमच्या सर्व भगिनींच्या साक्षीने म्हणलो की आपण एका भावाला आज ही सर्वांच्या साक्षीने गाडी देऊ, जेणेकरून त्याचा पुढे जाण्या येण्याचा प्रवास करण्याचा त्रास कमी होईल.
माझं नाव प्रमोद अमृत लहाने. मी 45 वर्षापासून Balewadi Amol Balwadkar यांना ओळखतोय आणि मला प्रत्येक वेळेस त्यांनी मदत करत आलेली आहेत. मला पॅरालिसिस झालं त्या टायमाला डॉक्टरने मला सांगितले 3 लाख रुपये भरल्याशिवाय तुम्हाला ॲडमिट करता येत नाही. पण अमोल भैयांनी मला सर्व मदत पूर्ण केली आहे. आता मी ह्यांच्या ह्याच्यामुळंच मी चालायला लागलो आहे आणि आता मला हातपाय काम करत नाही म्हणून मला स्वखर्चाने गाडी दिलेली आहे. अमोल भैया सर्व गरिबांना मदत करतात. असा माणूस भेटणं शक्य नाही असं मी भरपूर लोक पाहिलेले आहेत, पण असा माणूस कुठेच भेटला नाही. एका शब्दावरती त्यांनी होय म्हणले, नाही म्हणलेच नाही. अमोल भैया धन्यवाद.